तर आईने इथे मित्रांनो गवर तयार केलंय. हे बघा, उद्या आई जाणार बाजारात विकायला आणि ते आईचं काम चालू आहे. अशा प्रकारे आई इथे गवर तयार करते. इथे आपले बाबा आहेत. तर मी बाबाला बोललेलो मित्रांनो की गावाला येणार नाही, तर बाबा जरा सॅडमध्ये होते आणि मी काल आलो गावाला तर बाबा लय खुश झाले. तर कसं वाटतं तुम्हाला मी आलोय गावाला?
छान अगदी.
<laughs> कारण गाईस मी बाबाचा खूप लाडका आहे म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मी आहे मामाच्या गावाला म्हणजे सावंतवाडीला. तर मित्रांनो गणपतीला तर मी मामाच्या गावाला येतो. गणपतीला मित्रांनो मामाच्या गावाला खूप मजा येते, म्हणून मी गणपतीला मामाच्या गावी येतो. तर आता मित्रांनो उद्याचा एक दिवस राहिला आहे गणपती बाप्पा आपल्या घरी यायला. बुधवारी मित्रांनो गणपती बाप्पा येणार आपल्या घरी. आता मी मित्रांनो करणार आहे साफसफाई घराची. तर जुने पताके गेल्या वर्षी ते काढणार आहे आणि इथे जरा झाडून झाडणार. तर मित्रांनो हे बघा वरती बघ किती छान दिसतंय. मी झाडू मारली पूर्ण वरती, पुन्हा जी घाण होती ती सर्व काढली आणि गेल्या वर्षी पताके पण काढले. आता बघा केवढं क्लीन वाटतंय. आणि ते आपली आई बसली आहे. तर इथे आईने बघा मित्रांनो किती अरे गौरी तयार केलेत आणि उद्या आई जाणार बाजारात विकायला. तर इथे आई बसली आणि आईचं काम चालू आहे. हे बघा. तर मित्रांनो आई आता सांगणार आहे गवरमध्ये काय काय ठेवते त्यांची नावं. तर आई गवरमध्ये तू काय काय ठेवते त्यांची नावं सांग. हेला हरण बोलतात नाही, आणि ह्याला
ती फुलं अशी.
हा, आणि हे पानांना?
आणि पोळी.
हा, आणि अजून काय?
हे नाही हे काय नाही.
हा, अजून ह्याला काय बोलतात?
आणि काय हे गोड.
ह्याला काय बोलतात?
ही कोडीची फुला.
हा, आणि हे हे कुठल्या हातात घेतले ते?
हे हे तीळ. तीळ बोलतो.
अच्छा, आणि हे तुला नाव माहिती आहे तेवढं सांग. काय काय?
डाय दवला.
हा, हे पान आहे काय इथं? एवढं काय आई ठेवते ना गवरमध्ये. आणि एक गवर किती किती रुपयाला असणार आई?
बाजरी. कोळशी वीस रुपये, पंचवीस रुपये.
अच्छा. आणि मित्रांनो हे बघा, ह्याला काय बोलता आई?
कणकीचा पाला.
आणि हळदचं पण, हळदीचं पण पान आहे ना? हा, असं सर्व हे गवरमध्ये असतं आणि अशी गवर आपली तयार झाली. तर मित्रांनो उद्या खूप गर्दी असणार, ज्याच्या त्याच्याकडे हेच तुम्हाला बघायला भेटणार उद्या बाजारमध्ये. उद्या मी बाजार पण जाणार आहे, तर तुम्हाला दाखवीन बाजार.
हे थांबशात आता इथे.
तिथे आपले बाबा आहेत, तर मी बाबाला बोललेलो मित्रांनो की गावाला येणार नाही, तर बाबा जरा सॅडमध्ये होते आणि मी काल आलो गावाला, तर बाबा लय खुश झाले. कसं वाटतं तुम्हाला मी आलोय गावाला?
छान अगदी.
<laughs> कारण गाईस मी बाबाचा खूप लाडका आहे म्हणून.
हा
तर अशा प्रकारे मित्रांनो बाबा इथे बसले आहेत
हा.
आणि त्या आई. तर मित्रांनो आई हसत नाही म्हणजे असं नको बाबा तुम्ही हे करा की आई आमची कुसकी आहे. आई पण आमची खूप मनाने चांगली आहे, फक्त ती कॅमेरासमोर लाजते म्हणून ती हसत नाही. आता आता बघा कशी मित्रांनो बोलली, आता बघा हसते, आता हसते.
अगो ते दोन दोन खोले काय घालतो?
तो फाटको आता.
तशें न्ही, काय ना पोता वय म्हणटा हेरी काय
इतके तरी असत पोता होईल.
म्हणजे की म्हाका साड्या सोय.
तर मित्रांनो गवर बांधताना कुठला दोऱ्याचा वापर करत नाही. तर हे बघा अशा प्रकारे काहीतरी आहे, काय बोलता याला,
कोणीचे दोर म्हणतात चिवण.
याने मित्रांनो गवर बांधतात. हे बघा ही आपली झाली गवर रेडी.
बहुत
हे बघा मित्रांनो आपले गवर रेडी झाले. गवर इथे आई आपलं काम करते आणि ते आपल्या घरी भजन चालू झालंय.
जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय राम जय राम कृष्ण हरी जय हा कृष्ण हरी जय जय राम कुमारी जय जय गोपाल जय जय गोपाल कुमारी जय जय गोपाल जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा, जय जय विठोबा रखुमाई.
तर रोज बाबा भजन करतात. अबा काय बोलतान? हाय कर हाय. तर मित्रांनो हे मम्मीचे मामा व्हिडिओ करतोय, टी व्हीमध्ये दिसणार तुम्ही, मोबाईलमध्ये दिसणार, हसू नका खरं. हाय कर हाय.
आहे. छान आहे, छान.
तर बाबा बाबाच्या घरी पण मित्रांनो गणपती असतो, आपण बाबांकडे पण जाणार आहे गणपतीला. आम्ही दरवर्षी जातो मित्रांनो, यावर्षी तुम्हाला पण दाखवतो बाबांच्या घरचा गणपती.
आता काय मोठा असतो सांग.
आम्ही तर मोठा असतो गणपती आणि मातीचा असतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ एवढाच होता. तर हा व्हिडिओ असा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तेवढं बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.